या ठिकाणी असं सांगायचं आहे माझ्या आदिवासी बांधवांना की आम्ही संविधानिक हक्क मागतोय आणि हक्क मागताना आम्ही ST हा प्रवर्गातून आरक्षण मागतोय. तुमचा कुठला तरी गैरसमज होत आहे आणि हा गैरसमज दूर करावा या ठिकाणी अशी विनंती करतो मी आदिवासी बांधवांना. काही आपल्या शिकलेले कोणी असेल त्यांना विचारा की खरोखरच बंजारा समाजाचे मागण्या चुकीचं आहे का? कारण की काही लोक तुमच्यामधले सुद्धा राजकीय क्षेत्रातले आहे आणि त्यांना कुठंतरी बंजाराचं हे आंदोलन जे भव्य दिव्य न भूतो न भविष्य ऐतिहासिक ठरत आहे, कुठंतरी तुम्हाला तुमची दिशाभूल करण्यात येत आहे. ज्या ठिकाणी तुम्ही माननीय आमदार साहेबाचा प्रतिमेला तुम्ही ज्या विटंबना ज्या पद्धतीनं केली, त्याच्या निषेधार्थ आज रोजी माहूर तालुक्यातून बंजारा समाज, सकल बंजाराच्या समाजाच्या हेतून आज आम्ही माननीय बाबुराव कदम साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांचा दूध अभिषेक करण्याचा आमच्या माहूर तालुक्यातल्या बंजारा बांधव आणि आमच्या सगळ्याच टीमच्याकडून दूध अभिषेक करण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहोत. यापुढे आपल्या कुठल्याही अशा पद्धतीनं आंदोलन काढण्यात आलं, त्याचे उत्तर ह्या तुम्हाला येणाऱ्या दिवसात, येणाऱ्या काळात देण्यात येईल. कारण की हा बंजारा समाज आता शांत बसणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय शांत राहणार नाही. आमची संविधानिक मांग आहे. याच्या पुढे जर कोणी ज्या ज्या आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिलाय, जर अशा पद्धतीने केले तर आम्ही तुमच्या आमदाराच्या घरात घुसू आणि त्याच्या कुठल्या पद्धतीने विटंबना करता येईल, कुठल्या पद्धतीने त्यांचा खेळखंडोबा करता येईल, ह्या बंजारा समाजाच्या प्रत्येक लहान मोठ्या माणसाला माहिती आहे. आणि याच्या पुढे आपण दखल घ्यावं. आणि या ठिकाणी आम्ही आज बाबुराव कदम साहेबांचं कौतुक पण करतो आणि त्यांचा आम्ही आज दूध अभिषेक करण्याचं पण सुद्धा आपण ठरवलं आहोत.
आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कोणाच्या बापाचं! आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कोणाच्या बापाचं! कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. सेवालाल महाराज की
जय!
बंजारा समाजाच्या संविधानिक मागणीला जो ST प्रवर्गात आरक्षण मागतो आहोत, त्या मागणीला हदगाव हिमायतनगरचे सन्माननीय आमदारांनी पत्र देऊन या मागणीला पाठिंबा दिला होता. ती अतिशय रास्त मागणी आहे आणि लोकप्रतिनिधी हा कुठल्याही जातीचा, धर्माचा किंवा एका विशिष्ट गटाचा एक वेळ निवडून आल्याच्या नंतर तो सर्व जनतेचाच असतो. त्याच भावनेतून बाबुरावजी कदम साहेबांनी जो पत्र दिला होता बंजारा समाजाच्या आरक्षणासंदर्भात, परंतु काही लोकांच्या गैरसमजातून त्यांच्यावर जो चुकीच्या पद्धतीने आंदोलन करून त्यांची विटंबना करण्याचा जो प्रयत्न केला, तो उचित नाही. भारत देश हा लोकशाहीचा आहे, संविधानावर चालणारा देश आहे. सर्वांना आपापली मागणी, आपलं आपले म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. त्यानुसार बाबुराव कदम साहेबांनी जो पत्र दिलेला आहे, त्याचा बंजारा समाज नक्की स्वागत करतो. बाबुराव कदम साहेबांबरोबर महाराष्ट्रातल्या जवळपास 45-46 आमदारांनी आम्हाला बंजारा समाजाला आरक्षण द्यावं म्हणून पत्र दिलेलं आहे. सहा सात खासदार साहेबांनी पण पत्र दिलेले आहे. या सर्व आमदार आणि खासदारांचं मी बंजारा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. आणि बाबुराव कदम साहेबांची जी विटंबना झाली ती अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. असं या लोकशाही देशामध्ये होऊ नये, हीच आमची मागणी आहे. म्हणून आज माहूर शहरामध्ये आम्ही बाबुराव कदम साहेबांच्या प्रतिमेचं दुधाभिषेक करून त्यांची झालेली विटंबना दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
जय सेवालाल! जय सेवालाल! जय सेवालाल!
बाबुराव कदम साहब, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। बाबुराव कदम साहब, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। हेमंत पाटिल, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। बालाजी कल्याणकर, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। बोंडारकर साहब, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं।
ज्या ज्या मराठा आमदारांनी, इतर सुद्धा समाजाच्या आमदारांनी बंजाराला आरक्षण भेटो या हेतून पाठिंबा दिलाय, त्यांचा आम्ही महाराष्ट्राचे सकल बंजारा या समितीकडून धन्यवाद व्यक्त करतो आणि जय जयकार करतो. जय सेवालाल! जय सेवालाल!